बॉलिवूडमध्ये ग्लॅमरसोबतच गॉसिप्स, अफेअर्स आणि चर्चांनाही तितकंच महत्त्व असतं. काही जण तर त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामुळेच कायम प्रसिद्धीच्या झोतात राहील. आज आपण अशाच एका अभिनेत्रीबद्दल बोलणार आहोत, जिने अनेकदा हेडलाईन्स गाजवल्या पण लग्न मात्र केलं नाही. होय, आपण बोलतोय अभिनेत्री नगमाविषयी. तिचं नाव एकाहून अधिक विवाहित पुरुषांसोबत जोडलं गेलं. काही अफेअर्स इतकी गाजली की अफवा आणि वास्तव यात सीमारेषाच मिटली. नगमा वस्त्र उद्योगातील प्रसिद्ध उद्योजक अरविंद मोरारजी यांची मुलगी. आई शमा काझी. तिचं नंतरचं नाव झालं सीमा. एकोणावीसशे चौऱ्याहत्तरमध्ये आई वडील विभक्त झाले आणि तिचं बालपण अनेक भावनिक चढउतारांमध्ये गेले. नगमाचं आयुष्य केवळ फिल्मीच नाही तर धार्मिक दृष्टिकोनातूनही विविधतेने भरलेलं आहे. वडील हिंदू, आई मुस्लिम आणि दोन हजार सातमध्ये तिने स्वीकारला ख्रिश्चन धर्म. तिचं नाव जोडलं गेलं अनेक विवाहित पुरुषांसोबत. अंडरवर्ल्ड डॉन अनिस इब्राहिमसोबत अफेअरच्या बातम्यांनी तर खळबळच उडवली, जरी नगमानी या बातम्यांना अफवा म्हटलं. पण खरी चर्चा सुरू झाली दोन हजार एकमध्ये, जेव्हा तिचं नाव क्रिकेटचे दादा सौरभ गांगुलीसोबत जोडलं गेलं. पण या अफवांमध्ये तथ्य नव्हतं. सौरभची खराब कामगिरी आणि सततच चर्चांमुळे हे नातं तुटलं आणि नगमा खूपच खचली. त्या ब्रेकअपनंतर ती दक्षिणेकडे वळाली. टॉलिवूड नंतर नगमा पोहोचली भोजपुरी इंडस्ट्री. तिथं नाव जोडलं गेलं रवी किशनसोबत. काही जणांनी तर म्हटलं की ते दोघं लिव्ह इनमध्ये राहतात. आज नगमा एकोणपन्नास वर्षाची आहे. ती म्हणते, लग्न न करण्याचा निर्णय मी घेतला नाही, मला कुटुंब हवं आहे. तिचं आयुष्य ही एक फिल्मी कथा वाटावी इतकं नाट्यमय, दुःखद आणि जिद्दीने भरलेलं आहे.